या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे गिरीशजी कराळे सर. सर, आज तुम्ही तहसीलदार साहेबांची भेट घेतली, नेमकं काय विषय होता आणि काय चर्चा झाली?
मी वर्तमानपत्रामध्ये दोन बातम्या वाचल्या. एक बातमी अशी आली होती, आष्टी, आर्वी आणि कारंजा या तालुक्यातल्या फळ जे पिकाचं संत्रा बहाराचं जे नुकसान झालं त्याचं मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत त्यांना अनुदान म्हणून तेथील शेतकऱ्यांना 10 कोटीच्या जवळपास रक्कम मंजूर झाल्याची एक बातमी वाचली. दुसरी बातमी अजून अशी आली काही दिवसानंतर की संत्रा उत्पादकांना शासनाकडून 150 कोटी रुपये मंजूर झालेत, अशी दुसरी बातमी मी वर्तमानपत्रामध्ये वाचली. त्या बातमीनुसार मी त्याचं काय खरं आहे खोटं आहे हे पाहण्याकरता आज तहसीलदार साहेबांना भेटण्याकरता आलो. त्यांनी सांगितलं का वरुड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्यांकरता असा कुठलाही मदतीचा शासन निर्णय अजूनपर्यंत वरुड तहसीलला आलेला नाही, म्हणून त्यांची भेट घेतली. आणि या ठिकाणी आज वरुड तहसीलसमोर करजगाव येथील ग्रामस्थ दारूबंदी करण्याकरता उपोषणाला बसले होते. वास्तविक फार दुर्दैवी गोष्ट आहे की या महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनातर्फे दोन दोन सरकारी कार्यालय त्यावर काम करते आहे की एक अबकारी शुल्क विभाग आणि एक पोलीस विभाग, हे दोन दोन विभाग तिथं कार्यरत असताना त्या लोकांना, तेथील लोकांना जो मनस्ताप होऊन राहिला, तेथील अवैध दारूचे अजूनही बंद झालेले नाही. जवळपास मी पाहतो गेल्या 5-7 वर्षापासून ते लोक प्रयत्न करत आहे. याबाबत आंदोलनं, उपोषणं याआधीसुद्धा झालेले आहे, परंतु अजून तेथून दारू बंद नाही झाली. एक फार दुर्दैवी गोष्ट आहे, कारण शासन दारूबंदीसाठी या कर्मचाऱ्यावर, या अधिकाऱ्यावर, या कार्यालयावर इतके पैसे खर्च करते आणि तरीसुद्धा ही दारूबंदी होत नाही. एक दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्या लोकांना इथं उपोषणाला बसावं लागते. शेवटी आज त्यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम दिला आणि त्यांचं आज उपोषण स्थगित केलं. 15 दिवस वाट पाहू आणि जर नाही झालं तर पुन्हा त्याबाबत तीव्र आंदोलन करू असं त्यांनी निर्धार केलेला आहे. परंतु शेतकरी, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना निधी नाही, दारूबंदी नाही आणि या सगळ्या गोष्टीसाठी वरुड मोर्शीमधील जनता हवालदिल आहे. त्याकरिता विशेष लक्ष लोकप्रतिनिधींनी घातलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर, नुकतंच हिवाळी अधिवेशन नागपूरला संपन्न झालं. या अधिवेशनातसुद्धा काही शेतकऱ्यांविषयी काही तोडगा निघाला नाही, यावर काय सांगू शकाल?
आता असं आहे, त्यांनी विरोध करणारेच कोणी ठेवले नाही, सगळं त्यांचंच राज्य आहे. त्याच्यामुळं मागणार कोण आणि मंजूर करणार कोण? आता त्यामुळं त्यांनाच तर त्यांना सुचून नाही राहिलं. एवढं बहुमतात आलेलं राज्य असतानासुद्धा त्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बनायला किती दिवस लागले आणि त्याच्यानंतर मंत्री बनायला किती दिवस लागले आणि त्याच्यानंतर खाते वाटपाला किती दिवस लागले, हे राज्यातल्या जनतेला चांगलं माहीत आहे. आणि अशा परिस्थितीत अजून त्यांचेच तर त्यांचे निर्णय अजून पूर्ण झालेले नाही, तर ते या मायबाप जनतेकडे काय पाहतील? परंतु दुःखाची गोष्ट अशी आहे की त्यावेळेसचे राज्याचे त्यावेळेचे ना आताचे उपमुख्यमंत्री जेव्हा वरुडला आले होते, त्यांनी स्वतः शेतात जाऊन, अजितदादा पवार यांनी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन ते फळगळतीबाबत त्यांनी हे केले आणि पंचनामा करा आणि त्वरित शासनाकडे अहवाल सादर करा, हे खुद दस्तूर खुद स्वतः अजितदादा पवार यांनी सांगितले. परंतु जी बातमी आली या पेपरले का आर्वी, आष्टी आणि कारंजा या तीन तहसीलच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना मदत मंजूर झाली आणि जे मायबाप जे खरे उत्पादक आहे ते वरुड मोर्शी मतदारसंघातील जे संत्रा उत्पादक आहे, जिथून खरी संत्राची उत्पादकता असते, त्या भागाला अजून मदत नाही. म्हणून वरुड मोर्शीच्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यावर हा एक मोठा अन्याय आहे.
खरंच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सध्या संत्रानगरी वरुडमध्ये येऊन भेट दिली होती, त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं होतं, पण अजूनपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही. शेतकऱ्यांना त्यांना जे नुकसान भरपाई ती मिळाली नाही. याकरता अधिवेशनात सुद्धा विषय मांडला गेला, परंतु या विषयावर चर्चा झाली नाही. पाहत राहा कॅमेरा निकू पावणेसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.